Amravati मध्यवर्ती कारागृहात गांजा, चरस आढळून येणे हा नेहमीचाच भाग झाला आहे. मात्र याच कारागृहात अंडासेल जे अतिशय चोख बंदोबस्तात असते, अशा अंडासेल बॅरेकमध्ये चक्क बंदी जवळून दोन अँड्रॉइड मोबाईल, एक बॅटरी आढळून येणे ही घटना कारागृह प्रशासनाला आता आव्हान देणारी घटना आहे. एका बंदीने आत मोबाईल असल्याची माहिती तुरुंग अधिकाऱ्यांना दिली असता पोलीस तक्रारीनंतर ही खळबळजनक घटना समोर आली. ही घटना पाच ऑक्टोबर रोजी उघडकीस आल्याने अमरावती मध्यवर्ती कारागृहाच्या आतील सुरक्षा व्यवस्थेचे धिंदवडे निघाले आहे. या प्रकरणात कारागृह शिपाईच्या तक्रारीवरून फ्रेजरपुरा पोलिसांनी अंडासेलमध्ये असलेले बंदी तरबेज दरवेश खान व दुसरा बंदी दस्तगीर गफ्फूर शहा याच्या विरोधात गुन्हे दाखल केले. अमरावती मध्यवर्ती कारागृहात यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये तीन बंदी कारागृह भिंतीवरून पळून गेले होते. याच कारागृहात भिंती पलीकडून बॉलमध्ये गांजा फेकण्याचं प्रकरण सुद्धा घडलं होतं. तर काही महिन्यापूर्वी कारागृहातून दोन बंदींच्या गँगमध्ये तुफान हाणामारीचं प्रकरण घडलं होतं, ज्यामध्ये कारागृह शिपाई सुद्धा जखमी झाले होते. अमरावती कारागृहात अंमली पदार्थसह इतर वस्तू कसे येतात हा गंभीर प्रश्न आता येथे उपस्थित होत आहे. आता कारागृहातील अंडा सेलमध्ये आढळून आलेल्या मोबाईल बाबत कसून चौकशीनंतर दोषीवर कारवाई होणार का याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
या प्रकरणी आम्हाला जेल प्रशासनाचे अनिश हरणे म्हणून जे आहेत, कारागृह शिपाई आहेत ते, त्यांनी आम्हाला एफ आय आर दिलेली आहे फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनला. या जेलमध्ये दस्तगीर गफूर शहा आणि तबरेज खान नावाचे जे दोन आरोपी आहेत हे जन्मठेपेची शिक्षा भोगत आहेत आणि त्यांच्याकडे त्यांना दोन मोबाईल फोन, एक लावा कंपनीचा आणि आणखीन एक ओप्पो कंपनीचा कीपॅडवाले असे दोन मिळून आलेले आहेत. त्यांच्या बऱ्याचची झडती घेतली असता त्यांना ते मिळून आलेले आहेत आणि याकरिता जेल प्रशासनाच्या एकूण सुरक्षा व्यवस्थेचा भंग या दोन्ही आरोपींनी केलेला आहे, म्हणून त्यांच्यावर या पद्धतीची कारवाई करण्यासाठी त्यांनी रिपोर्ट आमच्याकडे दिलेला आहे. याबाबत फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याचे अधिकारी अधिक तपास करत आहेत. आज त्यांना जेल प्रशासनाची योग्य ती परवानगी मिळालेली आहे, त्यामुळे पुढील तपासाला त्यांनी आता आज सुरुवात केलेली आहे. काल दुपारनंतर संध्याकाळनंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे. तर माननीय कोर्टाची परवानगी घेऊन आणि इतर सर्व बाबींची पूर्तता करून आम्ही या सगळ्या बाबींचा तपास करत आहोत आणि हे मोबाईल यांच्याकडे कुठून आले याबाबत अधिक तपास फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यामार्फत करत आहोत.
अंडा सेल म्हणजे अतिसुरक्षा पोलिसांचा वेढा असतो आणि त्यामध्ये कट्टर गुन्हेगार ठेवले जातात, बंदी. अशा ठिकाणी मोबाईल साठवून येणं म्हणजे सुरक्षा.
याबाबत जेल प्रशासनाची बैठक घेऊन तिथली सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्याचा आमचा प्रयत्न आहे. वारंवार एक तीन महिन्यांनी याची बैठकसुद्धा असते, तर याबाबत अधिक सुरक्षा घेण्याबाबत जेल प्रशासनाला सुद्धा सूचित करण्यात येईल आणि आम्ही सुद्धा त्यांना आवश्यक ती मदत करू.